आपल्याच धर्माच्या रूढी परंपरांना चिकटून न राहता महाराष्ट्राच्या समाजजीवनाशी एकरूप होण्याचा प्रयत्न केलाय करवीर तालुक्यातील आडूर इथल्या एका मुस्लिम कुटुंबानं. पाहुयात आमचे प्रतिनिधी बाजीराव तळेकर यांचं हे विशेष वृत्त.
हिंदू संस्कृतीमध्ये मुलीच्या विवाहानंतर पाच दिवस नांदल्यानंतर तिला काही दिवसांसाठी माहेरी आणलं जातं. त्यासाठी तिच्या सासरी शिदोरीसह मुराळी पाठवला जातो. ग्रामीण आणि शहरी भागात अजूनही हा रिवाज जपला जातो. पिढ्यानपिढ्या इथं राहिलेल्या अन्य धर्मीयांना सुद्धा हिंदू संस्कृतीमधील या आणि अशा रिवाजांचं आकर्षण राहिलंय. यामुळं ते सुद्धा इथल्या मातीशी असलेलं आपलं नातं अधिक घट्ट करत आहेत आणि हे रिवाज पाळतात. आडूरमधील राजू आणि वहिदा मुल्लानी यांनी तिच्या लाडक्या लेकीला वाजत गाजत माहेरपणासाठी आणत एक नवा आदर्श घालून दिलाय. यातून मुल्लानी कुटुंबानं हिंदू संस्कृतीतून सुद्धा कालबाह्य होत असलेली परंपरा जपत सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला. लेक आलिशा हिला पाच दुरड्यांची शिदोरी पाठवून माहेरी आणताना तिचं सजवलेल्या बैलगाडीतून वाजत गाजत स्वागत करण्यात आलं. यावेळी आलिशासोबत सरपंच आनंदी मुळीक, माजी सरपंच शीला पोवार याही बैलगाडीत होत्या. धनगरी ढोल आणि हलगीच्या निनादात झालेलं आलिशाचं स्वागत गावासाठी कौतुकाचा विषय ठरला. केवळ मुल्लानी कुटुंबीयच नव्हे तर अख्खा गाव तिच्या स्वागतामध्ये सहभागी झाला होता. या स्वागतानं आलिशा सुद्धा भारावून गेली होती.
आता जे माझ्या आईवडिलांनी माझं पारंपरिक पद्धतीने स्वागत केलं, मी सासरीहून माहेरी आले राहायला, तर त्यांनी खूप चांगल्या रीतीने माझं स्वागत केलं. डॉल्बीचा वापर न करता पारंपरिक पद्धतीने माझं त्यांनी स्वागत केला. मी त्यांची खूप आभारी आहे. आणि आ आमच्या मुलांना घरा घराण्यात मुलगा मुलगी भेद न मानता त्यांनी खूप चांगल्या रीतीने माझं स्वागत केलं आणि प्रत्येकाने असाच लक्षात ठेवून मुलगा मुलगी न भेद हा मानू नये.
आलिशाचा भाऊ सईद, मामा जावेद सय्यद यांच्यासह करवीर पंचायतीचे माजी सभापती रवींद्र मडके, विष्णुपंत पाटील, अंबाजी चौगुले, के डी पाटील, हंबीरराव चौगुले, प्रकाश पाटील, प्राध्यापक रघुनाथ मोरे, संजय पाटील, सुरेश पाटील, मुल्लानी कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी आलिशाचं स्वागत केलं. जाती धर्माच्या बंधनापलीकडे जाऊन मुल्लानी कुटुंबियांनी आपल्या माहेरवाशिणीचं केलेलं हे स्वागत जाती धर्माच्या नावावर तेढ निर्माण करणाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घालणारं आहे.